शाळेत मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवून मुलीची छेडछाड, शिक्षकावर गुन्हा दाखल. घटना नगर शहरातील. राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षकाने मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवून छेडछाड केल्याप्रकरणी राहुरी पोलीस ठाण्यात शिक्षकावर पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपी शिक्षकाला तत्काळ अटक करण्यात आली आहे. याबाबत समजलेली माहिती अशी, राहुरी शहरातील एका शाळेत शिक्षकाने एका अल्पवयीन मुलीला जवळ बोलावून मोबाईलवर अश्लील व्हिडिओ दाखवले, तसेच लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले. याबाबत कोणाला काही सांगितले तर छडीने मार देईन अशी धमकीही दिली. मात्र सदर प्रकार एका मुलीने तिच्या आईला फोन करून सांगितला. पालकांनी ताबडतोब शाळेत जाऊन माहिती घेतली. त्यानंतर पालकांनी राहुरी पोलीस ठाण्यात हजर राहून फिर्याद दाखल केली. त्यानुसार गणेश तुकाराम खांडवे या शिक्षकावर भारतीय न्याय संहिता कलम 75, 79 तसेच बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम 8, 10, 12 तसेच अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 3/AWI 3(1)W नुसार छेडछाड, पोस्को व ॲट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी पोलीस पथकाने आरोपी शिक्षक गणेश खांडवे यास ताबडतोब अटक करून जेरबंद केले. या घटनेचा पुढील तपास श्रीरामपूर येथील उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे हे करत आहेत. Bureau report, news today 24, Rahuri, Ahilyanagar.